मित्रांनो, हे बघा, ही राख, कोणीतरी या गवतामध्ये आग लावली साफसफाई करायची म्हणून. पण मित्रांनो, गवत कापून जर ते जनावरांना, गाई म्हशींना खायला दिलं तर त्यांचं पोट तरी भरेल, ते दूध देतील चांगलं. पण आपण तसं करत नाही, शॉर्टकट बघतो आणि हे जे गवत आहे हे उपयोगी गवत आपण जाळून टाकतो. तसं न करता मित्रांनो, गवताच्या मध्ये झाडे लावलेली असतात, हिरवी रोपे असतात, वाढणारी झाडे असतात आणि ते आपण जाळून टाकतो असं समजा. कारण ही आग बघा, आता हे एक झाड बघा, हे मस्त वाढलं होतं, एकदम हिरवळ चौफेर त्याला बघा, हे पाणी त्याचे सुकले, ते मस्त भरलं होतं आता, पण ते जळलं ना पाणी बघा, जळली की नाही बघा. या फांद्या पण सुकल्या, पण त्याचं खोड आणि हे जे फांद्या आहेत या हिरव्या आहेत, हे बघा दिसतंय ना हिरवं. तर असं करू नका. गवत तुम्हाला कापून ते कामी येणारी वस्तू आहे, कारण निसर्गाचं सगळंच एक एक पार्ट निसर्गाचा, कोणताही द्या, झाड घ्या, गवत घ्या, छोटी मोठी वनस्पती घ्या, ती कामाचीच असते. आणि बघा आता हे दुसरं झाड आहे, एकदम मस्त, हे पण बहरलं होतं बघा, हे अर्ध जळालं अर्ध राहिलंय, पण ते जगेल. पण हे ते झाडासाठी अडथळा निर्माण होतो आणि ते थोडंसं उशिरा मग मोठं होतं. म्हणून असं करू नका. आपण ते म्हणतात ना मित्रांनो, झाड जळल्याने किंवा गवत जाळल्याने झाडाची आग होते. जसा एखादा माणूस जळलेला असतो आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि तो तडफडतो, तसे झाड तडफडतं, पण ते सांगणार कुणाला, ते आपल्याला ऐकू येत नाही. परंतु शास्त्र सांगतं ते सुद्धा तडफडतं, आवाज करतं. तर मित्रांनो, असं करू नका आणि आपल्या या धरती मातेला सजवा, तिचं संरक्षण करा, संवर्धन करा आणि प्रत्येक वनस्पती ही मोलाची आहे. संतांनी जे सांगितलं ते खोटं नाही. ही वनसंपत्ती आहे, ही आपली धनसंपत्ती आहे आणि हेच खरं धन आहे. हिरवळ हे आपले खरं धन आहे. आपण पैशांच्या मागे लागतो आणि दुःखी होतो, पण ह्या वनश्रीच्या मागे जर लागलं ना खरंच आणि हे वाढवलं, यांचं संरक्षण केलं, यांचं निगा राखली, संगोपन केलं या झाडांचं, तर तुम्ही सुखी व्हाल, समाधानी व्हाल आणि दीर्घायुषी व्हाल, नातूपंतूंचे लग्न बघाल. पण तसं नाही होत. बघा आता हे आंब्याचं झाड आहे, हे मस्त झालंय, तर असे अनेक झाडं आम्ही लावत असतो, रोपे पाठवत असतो. मित्रांनो, मी B R Patil. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी ह्या मैदानावर आलेलो आहे. तर ही जे आग लागते दरवर्षी, पावसाळा संपला की लोक आग लावून टाकतात इथं. आणि हे गवत, हे गवत जाळण्यासाठी. तर कोणी जर लावत असेल त्याला सांगायचं, प्रेमानं सांगायचं. आपण जर त्याला रागानं सांगितलं तर तो आपल्याशी भांडण करेल. भांडण करू नका, प्रेमाने सांगा. प्रेमाने जग जिंकता येतं म्हणे, तर आपल्याला जग जिंकायचं आहे. आणि अनेक वृक्ष मित्रांना मी आव्हान करतो की बाबा, तुमच्या एरियामध्ये जिथं जिथं तुम्हाला असा प्रसंग दिसेल किंवा कोणी आग लावताना दिसलं तर त्याला रोका, प्रेमानं सांगा. आणि ते तुमच्याने शक्य होत असेल तर ते हे जे गवत आहे, हे गवत कापून जनावरांना टाका, ते दूध देतील, आपल्या मुलाबाळांना काम येईल. अहो, थोडी मोफत सेवा करा. बघा, निस्वार्थ सेवा केल्याने आपलं ते कोणी एवढं हे बोलू शकत नाही, परंतु कमीत कमी आपल्या मनाला समाधान होतं की नाही, आपण काहीतरी आज चांगलं काम केलं. तर तुम्ही मोठं बनायचं असेल, मोठं पण बनू शकता. वृक्ष लावल्याने तुमचं एरियामध्ये नाव होईल. तर आपापला एरिया सांभाळा आणि हिरवळीने भरून टाका की जेणेकरून सुख समाधान सगळीकडे मिळेल, सर्वांना मिळेल. सर्व सजीव सृष्टी ही सुखा समाधानाने नांदेल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद, जय वृक्षवल्ली.